राम राम मित्रांनो, आज आपण चाललो बरं का भाताकडं मस्तपैकी आणि खूप असा व्यवस्थित भात लावलेला आहे मित्रांनो बरं का. आपण माणसं सांगून आता गाळ करायचा व्हिडिओ होता टाकला होता आपण आणि आता चालला जाऊया आज भाताकडं नाही का. खूप असा सुंदर असा भात केलेला आहे मित्रांनो. आपलं देवदर्शन वगैरे सकाळी झाले, आपण आता ना थोडंसं रात्रपाळीचं पण करून आलो नाही का. तर आता जाऊया पुढच्या साईडला. बघा मित्रांनो, या ऊसामध्ये ना बिबट्या गेला होता बरं का, काल परवा दिवशी दिसला होता आपल्याला. आणि इकडे थोडंसं जंगलाचं प्रमाण मित्रांनो, इकडे एक कंपनी ना ती उस्तरल्यामुळे ना तिथले भुजंग म्हणजे सर्प वगैरे असे सगळे लांब लांब यायला लागले बरं का, म्हणजे आपल्या साईडला यायला लागले. ते बघा अशा पद्धतीने गाळ केलाय, आता असा गाळ झालेला आहे आणि असे गोट बांधून घेतले पहा आपण भातासाठी, मस्त गोट वगैरे बांधून घेतले. तिकडून पाईपानं विहिरीचं पाणी सोडलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आता पण पावसाचं वातावरण झालं बरं का. हे कसले पाय का ना, हे बघा बदकाचे किंवा आहे ना कावळ्याचे पाय असतील बरं का ते, म्हणजे काय शिदडे वगैरे काही नाही काही खात राहत नाही का. बघा असे गोट बांधून घेतले आपण आणि रोप उपटायचं काम तिकडंच त्या नारळाजवळ रोप वगैरे होतं बरं का. जर कसं मला का आम्हाला कामाला जावं लागतं ना, मग त्याच्यामुळं मग एक सगळं मजुरीमधूनच करून घ्यावं लागतं बरं का. हे बघा हे असे गोट बांधून बांधून घ्यावं लागतं म्हणजे ना साधा 4-5 महिने लागतीलच हे भात काढायला नाही का. मग त्याच्यामुळे आहे ना भाताला पाणी देण्यासाठी, पाणी राहण्यासाठी आणि ते जिरपतं पाणी नाही का मित्रांनो. तेव्हा ते बगळेच फिरू राहिले बरं का मित्रांनो. बघा छोटा बगळा उडाला बा. मग अशा पद्धतीनं मित्रांनो असे गोट बांधून हे पाणी असं अडवलं जातं आणि जेवढं वरचं सांड्यावरचं पाणी राहतं ना, म्हणजे सांड्यावरचं पाणी काढून द्यावं लागतं. तर अशा पद्धतीनं भाताची आवणी चालू आहे आपल्याकडं. आणि बघा मित्रांनो एकदम असे लाईनशीर लाईनशीर रोप लावलं बरं का भाताचं. बघा एकदम सुंदर असं रोप लावलं आहे, म्हणजे एकदम आकार एकदम लाईनशीर आहे बघा. तिकडे जे आहे नारळांकडे तिकडे रोप आहे आणि हे पेंडके पेंडके आणून ठेवले बरं का मित्रांनो भाताचे. आणि असे कट बांधलेले मित्रांनो. पहिले ना संपूर्ण जेवढं आपल्याला दिसतं ना काळं काळं पर त्या घरापर्यंत, तर तिथपर्यंत सगळं भात राहायचं बरं का पहिला. मग थोडं थोडं कालांतराने ना 2002 नंतर पाऊस कमी व्हायला लागला नाही का आपल्याकडं. मग पाऊस कमी व्हायला लागल्यामुळं काय झालं माहिती आहे का, मग पाणी पुरत नव्हतं भातासाठी आपल्याला. मग दिवाळीमध्ये थोडंसं पाणी कमी होऊन जायचं आणि तेव्हा विहिरीचं काय काम होईल नव्हतं नाही का. आणि आता बघा अशा पद्धत सुंदर असा भात लागवड चालू आहे आपली. थोडंसं बियाणं कमी यायला बसलं म्हणजे रोप कमी यायला बसलं म्हणजे किती कुंड्या बा मित्रांनो, त्या तिकडच्या 3 4 5 ही मोठी कुंडी बरं का मित्रांनो, सगळ्यात मोठी कुंडी आहे. आणि सुंदर असं रोपला भाताचं रोप लावायचं काम आवणी चालू आहे आपली नाही का. अजून काही माणसं आले नाही. आता सकाळचा व्हिडिओ काढून दाखवलो मित्रांनो, ज्यावेळेस आले का त्यावेळेस थोडं परत थोडासा एखादा 2 मिनिटाचा व्हिडिओ काढून आपण या चॅनलवरती आपल्या सिंगल पर्सन चॅनलवरती टाकून देऊ नाही का.
तर बघा मित्रांनो, या अशा पद्धतीनं बोट अजून इथं बांधायचे बरं काय बघा. कारण मित्रांनो, हे कसं शेजारी पाजारी पण पाणी गेलं नाही पाहिजे नाही का भाताचं आपलं, कारण भाताला खूप असं पाणी लागत नाही का. आणि आता पाऊस आलाच आहे मित्रांनो. चला, आपल्याला जेवणाची पण आता तयारी करावं लागेल, कारण भूक लई लागली सकाळी नाही का. कारण आपण कामावरून आल्यानंतर पहिलं भूक लागते बरं का. बाई, अशा पद्धतीनं कोटका करून घ्यावा लागत्या. आणि ह्या कुंडीतलं पाणी ना त्या कुंडीत गेलं पाहिजे, अशा पद्धत सर्क्युलेशन पद्धतीनं आपण कुंड्या बनवल्या आहे बरं का. म्हणजे वरच्या कुंडीत जर पाणी सोडलं ना तिकडं पाईपानं, त्या सगळ्या कुंड्याला फिरत फिरत या शेवटच्या कुंडीत येऊन इकडं चारीला येईल म्हणजे. आणि ओव्हरफ्लो झालेलं ज्या ज्या जास्तचं पाणी ना मित्रांनो, ते कुठं जाईल माहिती का? ते आपल्या चारीला वरच्या साईडने निघून जाईल. मित्रांनो, आता ही भाताची आवणी अजून 2-3 दिवस जाईलच बरं का माणसांना. पपईला पपया आल्या बरं का मित्रांनो तिकडे समोरच्या साईडला. आणि तेव्हा ते जे नारळ होते ना मित्रांनो, तिथं नारळाजवळच रोप लावलेलं होतं बरं का आपलं वालं. मागच्याच आपण नाही का कोबीचं दाखवलं होतं पा, कोबीचं रोप पण तिथंच उतरवलं होतं, मस्त ट्रेमध्ये आणलं होतं नाही का. ते अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग होता मित्रांनो. आणि आपले व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. खूप असे सुंदर सुंदर व्हिडिओ आपण टाकत राहतो नाही का आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, यूट्यूब आहे ना एकदम भारी प्लॅटफॉर्म बरं का. म्हणजे काही माहिती द्यायची जर असले ना, भात आवणी कशी केली जाते बुवा, त्याच्यानंतर कुठलं पण सोयाबीन पीक कसं घेतलं जातं, कुठले पिकं कसे, ऊसाचं पीक कसं घेतलं जातं, असे मग त्याच्यावरती व्यवस्थित माहिती सांगते ती नाही का. पण आपले शेतकरी काय करते माहिती का, कोणाची प्रगती होऊ नये अशा पद्धतीनंच वागत राहते नाही का. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता पाऊस पण येऊ राहिला नेमका, खूप असा पाऊस चालू नाही का त्र्यंबकेश्वरला, आणि आपल्यापासून त्र्यंबकेश्वर थोडासा किलोमीटर अंतरावरती. ते अशा पण सुंदर असा चिमण्यांचा चिवचिवाट आणि बगळ्या बगळ्या काहीतरी म्हणजे खाण्यासाठी तिथं आला होता नाही का. हे बघा, असे कोट वगैरे बांधून घ्यावा लागत आहे मस्त. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला, एक सबस्क्राईब आणि एक लाईक करून टाका. चला धन्यवाद सगळ्या मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, जय जवान जय किसान. आणि 15 ऑगस्ट तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.